नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत काही ना काही संकटं येत असतील. आपण खूप सेवा करतो, उपाय करतो, पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण सेवाच करतो आणि उपाय करत नाही. त्यामुळे मग आपल्या घरातील जे पण काही संकटं आहेत तर ते संकटे दूर होत नाहीत किंवा मग आपली जी कोणती एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्या घराची प्रगतीमध्ये सतत अडथळे येत असतील, घराची प्रगती होत नाही किंवा मुलांची प्रगती होत नसेल, सतत घरामध्ये विघ्न येत असतील, तर त्यासाठी मग आपल्याला एकादशी असल्यामुळे तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता एकादशी असल्यानंतर आता हा उपाय करत असताना ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनीच हा उपाय करायचा का, तर नाही. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी पण हा उपाय आवर्जून करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर घरामध्ये सगळीकडे पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंना जी या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला आजच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करायच्या आहेत. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या रंगाची फुले जी आहेत तर ती फुले अर्पण करायची आहेत. आता हा जो उपाय आहे तर आता म्हणजेच की तुळशीला ज्या आपण वस्तू आपण अर्पण करणार आहोत तर संध्याकाळी किंवा सकाळी पण हा उपाय केला तरी पण चालेल. शक्यतो तुम्ही सकाळी करा, जर नाही शक्य झालं तर मग हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 7 गोमती चक्र घ्यायचं आहे आणि छोटं जे आपण देवपूजेमध्ये वस्त्र वापरतो त्यातलं एखादं छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे आणि 2 अगरबत्ती घ्यायची आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप लावायचं आहे आणि जे आपण लाल वस्त्र घेतलं आहे तर ते वस्त्र मग आपल्याला तुळशी मातेपुढं अंथरायचं आहे. आणि आपण जे 7 गोमती चक्र घेतलं आहे तर ते गोमती चक्र आपल्याला तिथे त्या वस्त्रावरती ठेवायचं आहे आणि हळदी कुंकू लावायचं आहे आणि पूजा करायची आहे. त्यानंतर मग तुळशीपुढे आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, तुळशी मातेपुढं बसण्यासाठी वगैरे जास्त जागा नसते, तर त्यावेळेस मग तुम्ही थोडीशी जरी जागा असेल तरी तेवढ्या जागेमध्ये बसायचं आहे किंवा बसायला जागा नसेल तर तुम्ही उभं राहिलात तरीही हरकत नाही. आणि नंतर मग काय करायचं आहे, आपल्याला लक्ष्मी स्तोत्र पठण करायचं आहे. 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तर हा मंत्र आपल्याला तिथे बसूनच म्हणायचा आहे. आणि नंतर ती जी पोटली आहे तर ती पोटली काय करायचं आहे, आता तुळशीच्या खोडाजवळ ठेवायची आहे. जिथे आता तुळशी मातेचं खोड असतं तिथे मग ती पोटली आपल्याला ठेवायचं आहे आणि तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि नंतर काय करायचं आहे की आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, ज्या पण काय समस्या आहेत तर तुळशी मातेला सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांचे विवाह जुळून येत नसतील किंवा घराची प्रगती होत नाही किंवा सतत घरामध्ये एखादं काही ना काही संकट येत असेल, जे पण काय असेल तर ते सांगायचं आहे आणि त्या ज्या अडचणी आहेत दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. नंतर मग आपल्याला 21 दिवस ती जी पोटली आपण बनवली आहे तर ती पोटली आपल्याला तिथेच ठेवायची आहे आणि दररोज तुळशी मातेला जे आपण जल अर्पण करत असतो तर पूजा करत असतो तर सलग आपल्याला 21 दिवस त्या पोटलीचीही आपल्याला पूजा करायची आहे. आता ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी पहिला दिवस आपण त्या दिवशी पूजा वगैरे केली, पोटली बनवली, तिथून पुढं आपल्याला 21 दिवस त्या पोटलीची पण पूजा करायची आहे. आणि नंतर मग 22व्या दिवशी ती जी पोटली आहे तर ती तिथून उचलायची आहे आणि एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आता 21 दिवस जरी आपल्याला हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग आपण जर एक दिवस जरी केला तरी पण चालेल. आणि 21 दिवस जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ह्या ज्या सगळ्या सेवा केलात दररोज तर मग आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात. म्हणून मग आपल्याला तुळशी मातेला ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत तर त्या ह्या आजच्या दिवशी ही वस्तू अर्पण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आता तुळस जी आहे तर ही भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय असते. म्हणून मग आजच्या दिवशी म्हणजेच की कोणतीही एकादशी असेल तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पानं ही भगवान विष्णूंना अर्पण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. पण आपल्याला ह्या गोष्टीची पण काळजी घ्यायची आहे की लक्षात असू द्यायचं आहे की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो, म्हणून मग तुळशी मातेला चुकूनही जलार्पण करायचं नाही आणि तुळशी मातेची पानं पण तोडायची नाही. तर मग त्यासाठी आपल्याला आदल्या दिवशीच पान तोडायचं आहे किंवा एखादी खाली गळून पडलेलं असेल तर ते पान घेऊन पण आपण भगवान विष्णूंना अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे तुळशी मातेच्या झाडाची पूजा करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून मग संध्याकाळच्या वेळेस आपण ज्यावेळेस दिवाबत्ती करतो संध्याकाळच्या वेळेस, त्यावेळेस मग आपल्याला तुळशी मातेला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा प्रज्वलित करू शकता. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 फुलं असलेले लवंग टाकायचे आहेत आणि भीमसेनी कापराच्या 2 वड्या टाकायच्या आहेत. ज्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये नेहमी वातावरण प्रसन्न राहते, घराची मुलांची प्रगती होते. आता भगवान विष्णूंना आपण प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम म्हणत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी नारायण कवच पण पठण करायचं आहे. आता कोणतेही मंत्र असतील, स्तोत्र असेल, जर आपल्याला प्रत्येकाला पाठ असेल असेलच नाही तर त्यावेळेस मग तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता.
आणि नंतर आपल्या घरातील काय होतं की संकटे दुःख दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता जर आपण घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तर मग आपल्या घरातील दुःख संकटे दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग कोणतीही एकादशी असेल तर त्या एकादशीच्या दिवशी आपल्याला दररोज सगळ्या देवांची सेवा करणं शक्य होत नाही, म्हणून मग एकादशीच्या दिवशी गायीची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. कारण की गायीची आपण सेवा केल्याने श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. त्यामुळे मग आजच्या दिवशी गाईला आपल्याला हिरवा चारा किंवा चपाती, केळी जे पण काही तुम्हाला शक्य होत असेल तर ते आजच्या दिवशी खाऊ घालायचं आहे. यामुळे घरातील आपल्या दारिद्र्य नष्ट होते आणि सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. कारण की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी गायीची पूजा आवर्जून करायची आहे. आणि मग त्याचप्रमाणे दान करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून मग आजच्या दिवशी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना धान्य दान करू शकता किंवा नवीन कपडे दान करू शकता किंवा एखादं फळ वगैरे किंवा गूळ, तुम्हाला जे शक्य होत असेल आजच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. त्याचप्रमाणे बेसनाचे लाडू किंवा केशर, खीर किंवा पिवळ्या रंगाची फळे, पिवळी मिठाई ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत जे जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला दान करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग काय करायचं आहे, ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत मिठाई वगैरे तर भगवान विष्णूंना तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती लाभते आणि आपल्या घरामध्ये कोणत्याच गोष्टींची कमतरता भासत नाही. तर मग हा उपाय करत असताना आता ज्या महिलांना एकादशीचा उपवास आहे त्यांनीच हा उपाय करायचा का, तर नाही, हा उपाय कोणीही करू शकतं. फक्त महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय करता येणार नाही आणि घरामध्ये जर सूतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. त्यावेळेस पुढील महिन्यामध्ये जी कोणती एकादशी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.